हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Alliteration. Alliterationचा मराठीत अर्थ समान अक्षर किंवा ध्वनीने सुरू होणाऱ्या शब्दाचा सलग वापर, अनुप्रास किंवा अलंकार. मराठीमध्ये Alliterationचा एक एक्झाम्पल बघूया. बालिश बहू बायकात बडबडला. यामध्ये बचा वापर Alliteration आहे. Alliterationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Children love poetic rhymes and alliteration. दुसरा वाक्य आहे, Silence of the sea is an example of alliteration. तिसरा वाक्य आहे, What a wonderful way to teach alliteration. चौथा वाक्य आहे, Alliteration is a repetition of the same sound within line or a group of words.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.